प्रभाग चौदा अ मधून निखिल दळवी यांचे हितगुज, विकास आणि लोककल्याणाचा निर्धार. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग चौदा अ मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार निखिल उमाकांत दळवी यांनी नागरिकांशी हितगुज साधत आपल्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीचा आढावा घेतलाय. लहानपणापासून परिसरात वाढलेला आपला माणूस म्हणून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याला प्राधान्य दिल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. रक्तदान, आरोग्य शिबिरे, सामाजिक उपक्रम आणि आंदोलने यांच्या माध्यमातून लोकसेवा केल्याचा उल्लेख करत विकसित आणि सुरक्षित प्रभाग निर्माणासाठी नागरिकांच्या आशीर्वादाची अपेक्षा दळवी यांनी व्यक्त केली आहे.
फॉर्म भरलेला आहे. पक्षाने मला अधिकृत एबी फॉर्म दिलेला आहे. मी पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. आता छाननी झाली, त्याच्यामध्ये माझा अर्ज पण वैध झाला आहे.
अच्छा, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो आपल्या प्रभागामध्ये?
नाही, आमचा हा जो प्रभाग आहे ह्याच्यामध्ये काळभोरनगर, मोहननगर, दत्तवाडी, आकुर्डी हा आमचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. हा आमचा शिवसेनेचा प्रभाग आहे. इथं बरेचसे नगरसेवक, आमदार आणि खासदार आमच्या प्रभागातून निवडले गेलेले आहेत. इथला इतिहास बघितला गेला तर शिवसेनेचा इतिहास आहे. त्याच्यामुळं या प्रभागामध्ये आमच्याच पक्षाचे उमेदवार निवडून येतील असा आमचा
विश्वास आहे तुम्हाला.
विश्वास आहे.
अच्छा, अ, काल उमेदवारीचा शेवटचा दिवस होता. अ, बरेचसेच अ, बघितलं असेल तुम्ही की बरीचशीच हालचाल झालेली आहे. एबी फॉर्म मिळतोय, नाही मिळत, या पक्षातील त्या पक्षात, या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही नाही आता काय झालंय की लोकांना प्रश्न पडला असेल असा की कुणी पण कोणत्याही पक्षात जाऊन उमेदवारी घेते. पक्षनिष्ठा, कार्यकर्ता, काम करणारा याला कोणतीही एक दर्जा राहिलेला नाहीये. कारण की काय होतंय की आता आम्ही सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करतो, तर आपण ज्या पक्षात आहे त्या पक्षाने उमेदवारी नाही दिली तर ठीक आहे, तुम्ही अपक्ष लढवा. पण तुम्ही यांनी दिली नाही म्हणून तुम्ही दुसरीकडे जाताय, त्यांनी दिली नाही म्हणून तुम्ही तिसरीकडे जाताय, तर लोक तुम्हाला हे सगळं चॅनलवरती, टीव्हीवरती दिसतंय की शिवसेनेतला माणूस लगेच भाजपमध्ये जातोय, भाजपचा माणूस काँग्रेसमध्ये जातोय, काँग्रेसचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातोय. लोक यांना मतदान करतील असं मला वाटत नाही.
अच्छा, म्हणजे आपल्या प्रभागातील मतदार राजांना आपण काय आवाहन कराल?
नाही, मतदार राजांनी प्रत्येक उमेदवाराचं काम बघितलं पाहिजे. आता काय झालंय की उमेदवार असं झालं की हा एक कोटी खर्च करणार, तो दोन कोटी खर्च करणार, तो हा मोठा आहे, तो छोटा आहे, असं झाले. तर मतदारांनी प्रत्येक उमेदवाराचं काम काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, तो कुठल्या पक्षाकडून येतो, त्याचा पक्ष आणि ह्याचा पक्ष तोड, त्याचा पक्ष तोड, त्या गोष्टी केल्या आहेत त्या, हे सगळं बघून मतदारांनी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी, ना की कुठला तरी मोठा आहे, पैशावाला आहे, त्याला राजकीय बॅकग्राऊंड आहे. तर माझं असं म्हणणं आहे मतदारांना की सगळ्यांनी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी द्यावी आणि त्याकडून काम पण करून घ्यावं, आणि काम जे करत नाहीत त्यांना त्यांनी घरी बसवावं.
होता की तुमची लढत कशी असेल, कोणाच्या विरोधात असेल, काय सांगाल?
नाही, माझी लढत तर मी तर सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि माझ्यासमोर सर्व बलाढ्य उमेदवार आहेत जे एक कोटी खर्च करणार, दोन कोटी करणार, चार कोटी करणार, नाही का. आणि तसं तुम्ही सर्वसामान्य आम्ही इथून बाहेरून कष्ट करायला आलेलो आहे. आणि आमच्या इथं होतं काय, सर्वसामान्य बाहेरून जे आलेत त्यांना इथं उमेदवारी म्हणून उमेदवारी लढवायला खूप अडचणी येतात. त्यांच्यावरती दबाव टाकला जातो, त्यांना बाहेरचा भाडेकरू, आम्ही इथले आम्ही इथले गाववाले आहेत, आम्ही बाहेरचे आहेत, आम्हाला असं बाहेरचं म्हणून लेखलं जातं. आम्हाला बऱ्याचशा गोष्टीसाठी आम्हाला त्रास दिला जातो की बाहेरच्या लोकांनी इथं प्रतिनिधित्व नाही करावं, आमच्या मागच फिरावं, असं इथल्या स्थानिक आणि गाववाल्यांचं मत असतंय. त्यासाठी आमचा माझा लढा तर इथल्या गाववाल्यांशी आहे आणि ते आम्हाला बाहेरचा आणि भाडेकरू असं लेखतात, तर त्यांना आम्ही आमची आमची इथं इथं जी मतदार आहेत ती मतदारांची संख्या सगळ्यात मोठी, नव्वद टक्के आमची बाहेरून इथं आलेली कष्ट कष्टकरी जी लोक आहेत त्यांचा मतदार सगळ्यात मोठा आहे. आणि हेच लोक आम्हाला बाहेरचा भाडेकरू, तर बाहेरचा आणि भाडेकरूच या प्रभागामध्ये नगरसेवक होईल हे मला सांगायचे आहे.